माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जिल्हा परिषद शाळा बोरुळ येथे स्वातंत्र्य दिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आचार्य संतोष आडाकुल गुरुजी, वंदनामा आली, दीपा मा मडकी, रवी बंडगर तसेच लोकमंगल फाउंडेशनचे संचालक श्री मारुती तोडकर, त्यांचे सहकारी दीपक चोपडे व दीपाली कोठारे मॅडम उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती म्हणून सरपंच महादेव विकासे, उपसरपंच हनुमंत ठोंबरे, पोलीस पाटील परशुराम हिपळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अविनाश पाटील, माजी सैनिक सिद्धप्पा हिपळे, सेविका करीमी पटेल, अंगणवाडी मदतनीस शोभा बन्ने, बचतगट CRP Priyanka Hipale आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः कार्यक्रमाची प्रस्तावना मुख्याध्यापिका स्मिता ढोले मॅडम यांनी केली. यानंतर मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
हात खाली, ताट भरायचे. भारत भाग्य विधाता, उच्चल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
यानंतर मान्यवरांचे सत्कार देखील करण्यात आले.
आमच्या गावास आमच्या अंगणवाडी शाळेस भेट द्यावी, जेणेकरून टाळ्या वाजवा.
यानंतर दीपा मडकीमा यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत पालकांना व ग्रामस्थांना मार्गदर्शन केले.
घातला आणि या स्वातंत्र्य दिनाच्या स्वागतासाठी, आनंद सेलिब्रेशनसाठी तुम्ही इथे एका लाईनमध्ये खूप वेळ झाला बसलेले आहात आणि मग त्यासाठी मी तुम्हाला अगोदर thank you बोलेल. आणि माझी सुरुवात व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना निवेदन करून सुरुवात करते. <laughs> मी अगोदर मुलांना कनेक्ट झालेली आहे. बस, तुमच्यामध्ये खूप जास्त पोटेन्शियल आहे, म्हणजे एनर्जी आहे, एक स्ट्रेंथ असते. तर मला नाही वाटत की मी जे काही बोलते तेवढं समजेल सगळं, फक्त एवढं सांगेल की रोज या, तुमच्या शिक्षिका तुमच्यासाठी बरेच कष्ट घेतात किंवा तुम्हाला खूप छान छान शिकवतात, तर बस ते तुम्हाला शिकायचंय, छान राहायचंय, छान वेळ घालवायचा इकडे. तुम्ही जेवढे आनंदी आणि इथे छान राहाल तेवढा तुमचा विकास होऊ शकतो. तर मी मुलांसोबत इथे उपस्थित असलेल्या सर्व पालकांना पण मी एक सांगू इच्छिते की मुलांमध्ये खूप जास्त पोटेन्शियल असतं, तर त्या पोटेन्शियलला आपण वाव देण्यासाठी त्यांची गरज ओळखता आली पाहिजे आपल्याला, आणि त्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण जेवढा चांगला प्रयत्न करू तेवढी मुले घडतील, गाव घडेल, विकास घडेल. सो बस मुलांना सर्वांगीण विकासासोबत कसं की त्यांची बौद्धिक असेल, मानसिक असेल आणि शारीरिक वाढ, तर या तिन्ही वाढीसाठी जे काही उपयुक्त आहे ते शिक्षकांनी आणि पालकांनी त्यांना द्यायला हवं, आणि ऑलरेडी ते सगळं छान देत आहेत. बस यांचा विकास झाला तर सहज गावाचा विकास होऊ शकतो. धन्यवाद.
वंदना मा यांनी आपल्या रसाळ वाणीतून विद्यार्थी, शिक्षक व पालकांना तसेच ग्रामस्थांना हसवून खेळवून लावले.
जमीन के अंदर था एक छोटा आंख बंद करके वो सोया रहता था. जमीन के अंदर था आंख बंद करके वो सोया रहता था. टुपुर टुपुर बारिश बीज पे गिरती थी. सरकते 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 वो सरकते चला गया. एक समय आया, सूरज ने प्रकाश डाला. सूरज ने प्रकाश डाला, प्रकाश की किरणें बोली, प्रकाश की किरणें बोली, बहुत सो लिया. बीज ने ली अंगड़ाई और वो उठ गया, और वो उठ गया. इधर उधर देख के वो नाचने लगा,
इधर उधर देख के वो नाचने लगा.
हाँ नाचने लगा,
आहा नाचने लगा।
आज ये पौधा वृक्ष में बदल गया, आस पास गांव में वो छाँव देने लगा। हाँ हाँ छाँव देने लगा, हो छाँव देने लगा।
आचार्य संतोष गुरुजी यांनी SSYची माहिती देत सर्व ग्रामस्थांना मार्गदर्शन केले.
माझे मी दोन शब्द आपल्यासमोर मांडत आहे. आपण या सर्व मुलांच्या टी शर्टच्या पाठीमागे बघितलं असेल, सिद्ध समाधी योग SSY म्हणजे काय? बरेच लोक वाचणार, तुम्हाला प्रश्न पडणार असेल की काय नेमकं सिद्ध समाधी म्हणजे आपलं जीवन आपण छानपैकी जगायचं असतं. कुठल्याही क्षेत्रामध्ये असतं, घरामध्ये सर्वांशी नाते कसं छान निर्माण करायचं, काम करताना आनंदाने काम कसं करायचं, एखादी सेवा करायची ते सेवा आनंदाने कसं करायचं आणि भारतीय नागरिक म्हणून जबाबदारी कसं पेलायची, हे करत असताना आपलं आरोग्य ठणठणीत कसं ठेवायचं आणि काही जरी मनाच्या विरोधात घडलं तरी बिनधास्त कसं जगायचं, असं हे शिकवण देते सिद्ध समाधी योग. त्याच्यामध्ये समाधी म्हटलं, समाधी म्हणजे मेल्यानंतर थडगी बांधतो त्याला समाधी म्हणतो, तसं काय कोणाचं केलं जात नाही. समाधी म्हणजे काही जरी घडलं आपल्या जीवनामध्ये डोकं शांत ठेवायचा, सत्य परिस्थिती बघायचं आणि पुढं काय ऍक्शन घ्यायचं, हे म्हणजे समाधी. त्याचे 15 दिवसात शिबिर असतात भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर याचे शिबिरे चालतात. साधारणपणे 600 केंद्रातून हे शिबिर होत असतात. तर आमचे एक विद्यार्थी लक्ष्मीकांत गड्डम, जे टावेल आणि चादर कारखानदार आहेत, त्यांच्यासमोर धर्मा आणि त्याचे मित्र सहज असं म्हटले की आमच्या विद्यार्थ्यांना टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट द्यायचे आहे. कशासाठी? खेळासाठी. मित्र हो, तुम्ही नुकतंच पाहिला ऑलिम्पिक पॅरिसमध्ये साजरा झाला. भारताला 5 ब्रांज मिळाले आणि 1 सिल्वर मिळाला. 140 कोटी लोकसंख्या असताना अत्यंत कमी आपल्याला पदकं मिळाली. आणि छोटे छोटे देश आहेत, फ्रान्स आहे, जपान आहे, त्यानंतर इंग्लंड आहे, इटली आहे, छोटे छोटे देश आहेत, पण खेळामध्ये खूप प्रावीण्य आहे. तर त्याचप्रमाणे आपल्या ह्या मुलामधून काहीतरी प्रेरणा घेऊन पुढे हे मुलं तालुका, जिल्हा आणि महाराष्ट्र पातळीवरती राहू दे, राहू दे, राहू दे, मुलांना एन्जॉय करू दे, ते एन्जॉय करतात. काय तर हे सुद्धा आपल्या भारताचे नागरिक हो, देशाचं नाव लौकिक करावं म्हणून हे सुरुवात आमची आहे की ड्रेसच्या माध्यमातून दिलेलं आहे. सर्व शिक्षकांना विनंती आहे की त्यांना स्पोर्ट्समध्ये, खेळामध्ये प्रावीण्य निर्माण करून मुलांना ज्या खेळामध्ये आवड आहे त्या खेळामध्ये त्यांना प्रोत्साहन दिलं की मुलं देशाच्या पातळीवरती आपलं नाव लौकिक करतील.
आज या शाळेमध्ये आपण ध्वजारोहण केलंय, यासोबत वृक्षारोपणही आपण करणार आहोत. आम्ही लोकमंगल फाउंडेशनच्या माध्यमातून 200 रोपं आज आपल्याकडे दिलेली आहेत. हे वृक्षारोपण आपण करणार आहोत. या लोकमंगल फाउंडेशन कडून अनेक उपक्रम राबवले जातात. सर्व धर्मीय सामुदायिक विवाह, आपल्या इथे सुद्धा एक विवाह झाला 5 जोडप्यांचा, लोकमंगल फाउंडेशननीच घेतला होता. असंच दरवर्षी सामुदायिक विवाह होतात. आतापर्यंत 3100 जोडप्यांचे विवाह झाले आहेत. लोकमंगल फाउंडेशनच्या माध्यमातून 3100 जोडप्यांचा विवाह केलेला आहे. वृक्षारोपण होत आहे. 3100 जावई आहेत बापूंना आणि 3100 मुली आहेत. या मुलींचा विवाह करून दिलेला आहे. आणि एवढा विवाह करून थांबलेला नाहीये, तर त्यांच्याकडे अडचणी असतील भावी आयुष्यामध्ये, आर्थिक असेल, प्रापंचिक असेल, तर त्याही अडचणी सोडवण्याचा बापू प्रयत्न करतायत. एवढं मोठं दिव्य काम बापूंनी हाती घेतलेलं आहे. समाजाने याचा उपयोग करून घ्यावा, जोडप्यांनी याचा उपयोग करून घेऊन आपलं जीवन सुखी आणि समृद्ध करावं ही अपेक्षा आहे. वृक्षारोपण का करतो आपण? वसुंधरेच्या स्वास्थ्यासाठी, या पृथ्वीच्या स्वास्थ्यासाठी. जर ही वसुंधरा स्वस्थ नसेल, सुखी संपन्न नसेल, तर आपल्याला श्वास घ्यायलाही अवघड होणार आहे. असं जर आपण वृक्ष लागवड नाही केली किंवा आहे ती झाडे तोडत राहिलो तर भविष्यामध्ये आपल्याला ऑक्सिजनसाठी सिलेंडर घ्यावं लागणार आहे. ही पाळी येता कामा नये. म्हणून प्रत्येक मुलाचं, प्रत्येक पालकांचं, प्रत्येक नागरिकांचं, प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे की आपण जीवनामध्ये काही झाडं लावली पाहिजे. नुसती झाड लावून चालणार नाही, तर ते संवर्धन केलं पाहिजे. आम्ही तुम्हाला 200 रोपं दिलेले आहेत. या 200 रोपांचं लागवड करूया आणि ते संवर्धन करूया. लावणं सोपं आहे, संवर्धन करणं अवघड आहे. ही मुलं शाळेत येतात, एवढं शाळेत येतात ते, पण त्यांच्या वाढ करणे, बौद्धिक विकास करणं जेवढं म्हणतो तेवढं सोपं नाहीये. तर ही जबाबदारी प्रत्येकाची आहे, प्रत्येक नागरिकाची आहे, पालकांची आहे, आमची शिक्षकांची पण आहे.
यानंतर सिद्ध समाधी योग SSY Solapur यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले.
तसेच लोकमंगल फाउंडेशनतर्फे सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आले व लोकमंगल फाउंडेशन यांच्या वतीने गावात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी लोकमंगल फाउंडेशनकडून 200 रुपये देण्यात आली. कार्यक्रमाचे सूचक व अनुमोदक सविता पाटील मॅडम यांनी केले, तर धर्मांना शेंगारे, सुरेश बन्ने, ओमकार पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.